Hello everyone, welcome to my channel Study with Shraddha. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दुसऱ्या उकारचे शब्द. तर चला, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. गूळ, गणू, खाऊ, खडू, खून, काजू, कोळ, चूक, चूल, मूल, दूध, तूप, डुल, झाडू, झूल, जादू, चाकू, धूर, घूम, धूप, बूट, बाबू, बाळू, पूर, पूल, पूजा, नातू, मूठ, भूक, भूल, शूर, वाळू, विठू, मिठू, लाडू, रामू, राघू, साबू, सून, सासू, तूर, खजूर, कापूर, कुलूप, कापूस, एकूण, पाऊल, पाऊस, तराजू, चाबूक, हळू, चूळ, लसूण, लाकूड, मिळून, मागून, मधून, माणूस, भरपूर, कबूतर, हुकूम, मजूर, हुजूर. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओसाठी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.